साहेब पिंपरी मध्ये मोठी घडामोड झाली अजित गवाने आले आसा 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 हे तुमच्याकडे आलेले आहेत आज तुमची सभा पण त्या ठिकाणी आणि आता साहेब आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के अजून भाग सिंचनापासून वंचित आहे असं असतानाही डिंबे धरणाला बोगदा पाडून हे पाणी मांडू धरणातून

जे काही अधिकारी राजकारणात निर्णय घेते त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्याच्यात दुसरी किती वाढ नाही आणि त्यामुळे असे प्रश्न उपस्थित हे केले जातात हे लक्षात घेतलं पाहिजे ते आंबळेगाव तालुक्यामध्ये तीस चाळीस वर्षापूर्वी एकंदर फाद्याची स्थिती काय होती आणि आज काय आहे माझी खात्री आहे की शिर्थ आहे

आमच्या फायद्याचा गेल्या चर्चा करायची पत्र व्हायरल होतं त्यांनी बोगद्या संदर्भात एक विधान केलं बाळात वळसे पाटलांच्या मतदारसंघात काही मला व्हायची नाही काही व्हायच्या साहेब त्या गोष्टी मला जनता दरबार घेतला जातोय नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्यात प्रश्न सुटले नाहीत का तुमचा जुना सहकारी या ठिकाणचे आमदार राहिले वळसे पाटील म्हटलं की मी पाहण्यासाठी सत्तेत सहभागी झाले पाण्याचा मुद्दा पेटला डिंब्याच्या पाण्याचा उद्या उद्यावर सवय झाली वर्ष सरकार वर्ष वर्षी पस्तीस वर्षे आमदार वर्ष मंत्री पदावरती आहेत पंचवीस वर्ष त्यांना आता सारख्याचे आणि आज संधी साजरी तस काही नाही साहेब लोकसभा जिंकली आता विधानसभेची तयारी सुरू आहे कशी रणनीती राहिली सुरू लोकसभा मधून आम्हाला महाराष्ट्राची महाराष्ट्र आणि अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा इसवी सी वर्ष काही जिल्ह्यांचे प्रश्न शिल्लक आहेत त्याची करायची त्यासाठी आम्हाला लोकांचे प्रश्न सुटले नाही हे स्वच्छ सोडावं लागेल आणि ते उत्तर महाराष्ट्राची सत्ता हातात घेणं आणि लोकांच्या प्रश्न सोडवणं हा काही पवारांना मानणारा जिल्हा आहे

अमित शहा या ठिकाणी दौरा करतायत लोकसभा निकालानंतर अमित शहाचा महाराष्ट्रात दौरा होतोय महाराष्ट्रातले सगळे नेते या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत लोकसभेच्या निकालानंतर त्यांना सगळ्यांना एकत्र यावं लागतंय आत्मचिंतन करण्याची गरज त्यांच्या भीती आता विधानसभेची मानवती मला माहिती नाही मला हे माहिती आहे की पक्षाच्या भूमी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक जागा मिळाली राष्ट्रवादीला चार मिळाले

लोकांनी आमच्याकडून केल्या त्या राज्याचे गरजेचं आहे आणि राज्य योग्य काळजी घेणं हे आवश्यक आहे मला भागवत या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय कुणी देव बनण्याचा प्रयत्न करतोय कुणाच्या अनुषंगाने हे वक्तव्य असू शकतो हे काय काळचे

आंबेगाव विधानसभा मतदारसंघात तुम्ही या जागेवरती शिवसेनेने दावा केला राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे कधी पण त्या जागा वाटपाय तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून आपलं वर्चस्व राहिलेलं आहे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये साधारण किती जागा आपल्या पक्षाला राहतील की ही एकच वर्षी एकच वस्तू लिहिली गेली त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न जागा उपयोगा जागा द्या असा आग्रह आम्ही करणार नाही आम्ही राज्याला स्थिर सरकार हे आव्हान द्यायचे आणि तुम्ही जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्राचे सगळे जिल्ह्यात त्या ठिकाणी आम्ही एकच जण लोकांच्या सामोरं जाणार आहोत आणि हे छगन भुजबळ साहेब तुम्हाला मध्यंतरी भेटले होते त्यानंतर तुम्ही म्हणाल होता की मनोज दरांगे यांना नेमकं सरकारनं काय काय आश्वासनं दिलीत ते सांगावं काही तुमच्या संपर्क साधलाय का त्या संदर्भात काही काय काही गंभीर साहेब अनेक सहकारी तुम्हाला सोडून गेले मात्र ते तुमच्या संपर्कात आहेत परचेचा प्रयत्न करत आहेत का असं काय आहे का मध्ये मोठी घडामोड झाली अजित गवाने हे तुमच्याकडे आलेले आहेत आज तुमची सभा पण त्या ठिकाणी होतीये आणि त्याच्यानंतर आता अजित पवार सुद्धा उद्या त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा मेळावा घेतला जातोय

Az keçisi her insan için değil mi? Hayır, bir gözleye ki ya satana, ne bir koli sardılar, kaçışa utandılar, sen çok üzüldün. İşte sonucunda ne पूजा खेडकर यांच्या निमित्तानं युपीएससी वरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत देशाच्याही हितानं हे एक चिंतेची बाब म्हणावी लागेल कारण ज्या पद्धतीने त्यांनी ते आय एस झालेले आहेत अनेक फर्जी डॉक्युमेंट जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत आणि

S.A. Trabzakçı'nı ya da S.A. geçen ülkeye Aksiyon getirebilecek mi? S.A. Meleğine, inşaat odasını getirebilecek mi? S.A. Çin çiçeği çiçeği doğum var ya, S.A. maalesef çiçeğe bir ürün kalır. S.A. Bizaz çiçeği, tüm çiçeği çiçeği var ya, S.A. ya sakın bir ürün bitirse bile, S.A. ya çiçeğe bir ürün kalır diyecek. S.A. Ya çiçeğe वाढवणारा माणूस महाराष्ट्रात राज्याच्या सगळे निवडणुकीत घेतले जाईल अन्य ज्या विचारी वगैरे असतात त्याच्यावर सगळी बंदी घेतील हे फार चांगलं काम झालं पण हे काम राज्यावर असा आमचा अर्ज आहे की देशाची लोकसभा देशाची विधानसभा तिथेही हा घेतला पाहिजे